Jeevanache rang ह्या चॅनलवर मी पुन्हा आपलं स्वागत करतोय. अजूनपर्यंत जर आपण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या इतर ग्रुपवर शेअर करा. मित्रांनो, आजच्या व्हिडिओचा विषय आहे नियती. मित्रांनो, आपण काही वेळा अगदी एखादी गोष्ट ठरवतो, काही वेळा आपण एखादी गोष्ट ठरवतो, पण नियतीचे फासे बऱ्याच वेळा अगदी वेगळेच पडतात. नियती कधी कशी वागेल, नियती कधी कशी वागेल तुम्ही सांगू शकत नाही हो. ती तुमच्या आयुष्यासोबत समांतर चालत असते. ती दिसत नाही, ती दिसत नाही, पण वाऱ्यासारखं तिचं अस्तित्व जाणवत असतं. कधी रणरणत्या उन्हात वाऱ्याची झुळूक मनाला तृप्त करून जाते, तर कधी सोसाट्याचा वारा सुटल्यावर घर उद्ध्वस्त करून जातो. मित्रांनो, हीच नियती कधी राजाला रंक बनवते तर कधी रंकाला राजा सुद्धा बनवते. आपण सारी स्वप्न सजवतो, पण नियतीच्या मनात काय चाललंय याचा आपणास मागमूसही नसतो. सारं काही सुरळीत चालू असताना नियती आपल्याला एका झटक्यात जमिनीवर आणते. मित्रांनो, असं जरी असलं तरी आयुष्याचा खेळ खेळावाच लागतो. नियतीने टाकलेल्या डावाला धैर्याने आणि संयमाने तोंड द्यायचं आणि विस्कटलेला डाव पुन्हा सावरून उभं राहायचं, हेच आयुष्य असतं. कधी ना कधीतरी नियतीचे फासे आपल्या बाजूने पडतील. हा सकारात्मक विचार आपल्याला आयुष्यात यशस्वी होण्यासाठी प्रेरक ठरत असतो. मित्रांनो, महारथी कर्णाचे चरित्र म्हणजे त्या महापराक्रमी महारथीची नियतीने केलेली क्रूर चेष्टा आहे. त्यानं जन्मभर आपल्या प्रतिकूल नियतीशी प्रचंड संघर्ष केला, प्रचंड संघर्ष केला. त्याचं सारं आयुष्य नियतीशी झगडण्यासाठी संपलं. दुर्योधनाचा पक्ष सोडून पांडवांच्या गोटात सामील होण्याची संधी त्याने आताच्या राजकारण्यांप्रमाणे साधली असती ना, तर तो नक्कीच हस्तिनापूरचा सम्राट महारथी कर्ण झाला असता. पण नियतीला ते मान्य नव्हतं. पण नियतीला ते मान्य नव्हतं. महारथी कर्ण हे एक अदम्य पराक्रमाचं एक प्रचंड वादळ होतं.
महत्वाकांक्षेचा तो एक जोरदार प्रवाह होता, जोरदार प्रवाह होता. दिलेल्या शब्दाला प्राण गेला तरी जगणारा तो एक जोरदार सत्यवचनी होता. आपल्या बाहूवर विश्वास ठेवणारा बलदंड पुरुष होताच, पण दुसऱ्या कोणत्याही क्षुद्र साधनांचा आपल्या लौकिकासाठी वापर करण्याइतका तो कमकुवत सुद्धा नव्हता. वारा वाहील तशी पाठ फिरवणारा तो नक्कीच नव्हता, पण वाराच आपल्या बाजूने आपल्या दिशेने वाहावा म्हणून झंझावाताशी झगडणारा तो एक वीर योद्धा होता. नियतीने त्याला तसं घडवलं होतं. पण मित्रांनो, किती पराक्रमी असला तरी कर्ण सुद्धा नियतीला हुलकावणी देऊ नाही शकला. नियतीने कर्णाला नको तितकं अपमानित करवलं. नियतीने कर्णाला नको तितकं अपमानित करवलं. मित्रांनो, युद्धभूमीत कर्णाच्या दिशेने अर्जुनाचे बाण सुसाट वेगाने सुटत होते आणि कर्ण मात्र जमिनीत रुतलेलं रथचक्र बाहेर काढत होता. हाती शस्त्र नसलेला कर्ण, हाती शस्त्र नसलेला कर्ण अर्जुनाला थांब थांब म्हणत होता. हाती शस्त्र नसलेला कर्ण अर्जुनाला थांब थांब म्हणत होता, पण नियतीला तिची वेळ साधायची होती. अर्जुन थांबला नाही. नियतीनं तिचं काम चोख बजावलं आणि नियतीने निशस्त्र असलेल्या कर्णाचा डाव साधला. नियतीचा विजय झाला. मित्रांनो, हीच आहे नियती. कोण राजा आहे, कोण फकीर आहे याचं तिला सोयरं सुतक नाही. उन्हाळा असो, पावसाळा असो, हिवाळा असो, नियती तिचं काम कोणाच्याही नकळत बिन बोभाट करत असते. मित्रांनो, श्रीराम म्हणजे साक्षात देवाचा अवतार ना, हो ना? त्यांना तरी कुठे कळलं होतं नियतीने काय करायचं ठरवलंय ते. त्यांनाही मनीध्यानी नसताना राज्याभिषेक होण्याऐवजी वनवासात जावं लागलं हो. हीच ती नियती, हीच ती नियती जिने वाल्याचा वाल्मिकी केला आणि राजा हरिश्चंद्राला राज्य सोडून स्मशानात, होय स्मशानातच सेवक बनून काम करायला भाग पाडलं. आठवतोय ना इतिहास? मित्रांनो, आपण सारी स्वप्न सजवतो, आपण सारी स्वप्न सजवतो, पण नियतीच्या मनात काय चाललं आहे याचा आपणास मागमूसही नसतो.
सारं काही सुरळीत चाललेलं असताना, सारं काही सुरळीत चालू असताना नियतीचं वागणं अचानक आपल्याला जाणीव करून देतं. सारं काही सुरळीत चाललेलं असताना नियतीचं वागणं आपल्याला अचानक आपल्याला जाणीव करून देतं की विश्वापलीकडे सुद्धा एक शक्ती आहे. विश्वापलीकडे सुद्धा एक शक्ती आहे जिच्या तालावर आपलं आयुष्य चालू आहे. ती शक्ती ठरवेल, ती शक्ती ठरवेल तसं घडणार आहे. मित्रांनो, हेच जीवन आहे, हेच जीवन आहे. आपण फक्त चांगलं कर्म करत राहायचं, कारण शेवटी नियती सुद्धा आपल्या कर्माचा हिशेब पाहूनच काम करत असते. आयुष्यात जे काही चांगलं, जे काही वाईट घडतं, आयुष्यात जे काही चांगलं, जे काही वाईट घडतं ते आपल्या कर्माचं फळ असतं. बाभळीच्या झाडाला जसे आंबे येणार नाहीत ना, बाभळीच्या झाडाला जसे आंबे येणार नाहीत हे खरं असलं ना, तरी आंब्याचं झाड लावल्यावर गोड आणि रसाळ आंबाच खायला मिळेल हे सुद्धा तितकंच सत्य आहे, तितकंच सत्य आहे. जे पेराल, जे पेराल तेच उगवेल, जे पेराल तेच उगवेल. म्हणून म्हणतात जैसे ज्याचे कर्म, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ दे ईश्वर, तैसे फळ दे ईश्वर. मित्रांनो, आयुष्य फार सुंदर आहे, आयुष्य फार सुंदर आहे. जे नशिबात आहे ते मिळेलच, जे नशिबात आहे ते मिळेलच, जे नशिबात नाही ते हाती येऊन सुद्धा निष्ठून जाईल. अमर कोणीच राहणार नाही, अमर कोणीच राहणार नाही. जो आलाय त्याला जायचं सुद्धा आहे. कोणी म्हणतं माणसाचं जीवन चांगलं असतं, कोणी म्हणतं माणसाचं जीवन चांगलं असतं तर आपण रडत रडत या जगात आलो नसतो हो. एका परी ते खरंही आहे. पण मित्रांनो मी म्हणतो, जर आपलं जीवन चांगलं नसतं, आपलं जीवन जर चांगलं नसतं तर जाता जाता आपण इतक्या लोकांना रडवलं नसतं हो. खरंय की नाही? मित्रांनो, मनुष्य जन्म खूप पुण्याने मिळतो, मनुष्य जन्म खूप पुण्याने मिळतो. आपल्या चांगल्या कर्माने, आपल्या चांगल्या कर्माने जीवनाची बाग फुलवूया. बागेतल्या फुलांनी सारा आसमंत सुवासिक करू. मग पहा, मग पहा नियतीचे फासे, नियतीचं दान निश्चितच आपल्या बाजूने पडेल. पडतंय का? जय गजानन. धन्यवाद.